नमस्कार. आज आपण एका खूप खास व्यक्तिमत्वावर चर्चा करणार आहोत, राजा जनक.
नमस्कार. हो, राजा जनक हे नाव खरंच खूप खोल अर्थ असलेलं आहे.
आपल्याकडे जी माहिती आहे ती म्हणजे पुराण, उपनिषद, महाभारत, रामायण एवढंच नाही तर संत परंपरेतूनही आलेली आहे.
अगदी. आणि या सगळ्यांमधून त्यांची एक राजर्षी म्हणून जी ओळख आहे ती समजून घेणं महत्वाचं आहे.
राजर्षी म्हणजे राजा असूनही ऋषीसारखे.
बरोबर. राजाचे सगळे व्यवहार सांभाळायचे, पण मन मात्र ऋषीसारखं, अलिप्त, ज्ञानाच्या शोधात. हाच त्यांच्यातला विशेष गुण.
तर सुरुवात करूया. हे राजा जनक नक्की होते तरी कोण?
ते होते मिथिला नगरीचे राजा.
मिथिला म्हणजे आजचा जो नेपाळ बिहारचा भाग आहे तिथले.
हो, साधारण तो प्रदेश. त्यांचं मूळ नाव सांगतात शिरध्वज जनक.
आणि हो, सगळ्यात जास्त परिचित आहेत ते सीतामातेचे वडील म्हणून.
अगदी. पण त्यांना अजून एक नाव आहे, विदेह जनक. हे खूप महत्वाचं आहे.
विदेह याचा काय अर्थ?
याचे दोन अर्थ घेतले जातात. एकतर त्यांच्या राज्याचं नाव विदेह होतं म्हणून. पण दुसरा आणि जास्त गहन अर्थ म्हणजे विदेह म्हणजे ज्याला देहाची आसक्ती नाही असा, म्हणजे शरीराच्या सुखदुःखांच्या पलीकडे गेलेला.
अरे वा.
म्हणजे देहातीत.
हो.
आणि याच वृत्तीमुळे ते फक्त राजे राहिले नाहीत, तर राजर्षी झाले. म्हणजे राजा आणि ऋषी यांचं मिश्रण.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा ना, एका बाजूला राजा म्हणून प्रजेची काळजी घ्यायची, न्याय द्यायचा, राज्य चालवायचं.
आणि त्याच वेळी दुसरीकडे एक साधक म्हणून आत्मज्ञानाच्या मार्गावर चालायचं.
पण हे कसं जमवलं असेल त्यांनी? म्हणजे सगळी कर्तव्य करायची पण त्यात अडकायचं नाही.
हाच तर कर्मयोग आहे, गीतेत सांगितलेला. कर्म सोडायचं नाहीये. तर कर्म करताना फळाची अपेक्षा सोडायची आणि मी करतोय हा भाव, म्हणजे कर्तेपणाचा अहंकार, तो ठेवायचा नाही.
म्हणजे काम करायचं पण त्याचं श्रेय किंवा फळ याच्याशी जोडलं जायचं नाही.
अगदी. आणि जनकांनी हे प्रत्यक्ष जगून दाखवलं, म्हणून ते आदर्श आहेत. त्यांनी दाखवलं की जबाबदाऱ्या सांभाळूनही अध्यात्म साधता येतं.
उपनिषदांमध्ये पण त्यांचा उल्लेख आहे नाही का? विशेषतः बृहदारण्यक उपनिषदात.
हो, खूप महत्वाचा उल्लेख आहे. त्यातून दिसतं की त्यांना ज्ञानाची किती प्रचंड ओढ होती.
म्हणजे ते फक्त राजकारणात रमले नाहीत.
अजिबात नाही. ते मोठमोठ्या ऋषींना, ज्ञानी लोकांना दरबारात बोलावून चर्चा करायचे, प्रश्न विचारायचे. आत्मा काय आहे, ब्रह्म काय आहे, मुक्ती कशी मिळेल.
त्यांचे गुरु म्हणून याज्ञवल्क्यांचं नाव घेतलं जातं ना?
हो, महर्षी याज्ञवल्क्य. आणि त्यांच्यासोबतचा एक प्रसंग तर खूप प्रसिद्ध आहे. जनकांनी एकदा मोठा यज्ञ आणि सत्संग ठेवला होता.
आणि तिथे त्यांनी काहीतरी आव्हान दिलं होतं ऋषींना.
हो, त्यांनी जाहीर केलं की तुमच्यात जो सर्वश्रेष्ठ ब्रह्मज्ञानी असेल, ज्याला आत्म्याचा अंतिम ज्ञान असेल, त्याला मी 1000 गायी देईन ज्यांच्या शिंगांना सोनं मढवलेलं आहे.
बाप रे, 1000 सोन्याने मढवलेल्या शिंगांच्या गायी.
विचार करा, म्हणजे ज्ञानासाठी केवढा मोठा मान आणि किंमत देत होते. शेवटी याज्ञवल्क्यांनीच ते आव्हान जिंकलं आणि जनकांना आत्मज्ञान दिलं.
काय शिकवलं त्यांनी?
त्याचा सार होता, आत्मा विनाशी आहे आणि तोच ब्रह्म आहे. पण इथे महत्वाची गोष्ट राजाची वृत्ती आहे. एक सम्राट ज्ञानासाठी एवढा आतुर आहे.
हे खरंच विशेष आहे. अच्छा, त्यांच्या विदेह असण्याबद्दल पण एक कथा आहे ना, ती आग लागल्याची?
हो, ती कथा त्यांच्या देहातीत वृत्तीचं उत्तम उदाहरण आहे.
काय झालं होतं नक्की?
असं म्हणतात की एकदा त्यांच्या महालात आग लागल्याची बातमी आली किंवा तसा बनाव रचला गेला.
मग?
मग काय, सगळे मंत्री, सेवक, राण्या, प्रजाजन घाबरून सैरावैरा पळू लागले, वस्तू वाचवायला लागले.
आणि जनक?
राजा जनक मात्र शांतपणे ध्यानस्थ बसून राहिले, जणू काही घडलंच नाहीये.
होस सेमिना स्पीकर. कमाल आहे. नंतर कळलं की आग लागलेलीच नव्हती. तेव्हा लोकांना खात्री पटली की हा राजा नुसता नावाने विदेह नाही, तर खरंच देहापासून अलिप्त आहे. म्हणजे बाहेरच्या घटनांचा त्यांच्या मनावर परिणाम होत नव्हता.
अगदी. ही उदासीनता नव्हती, ही होती आत्मज्ञानातून आलेली स्थिरता. आतून ते इतके स्थिर होते की महाल जळो किंवा वाचो, त्यांना फरक पडत नव्हता. खरी अलिप्तता ही मनात असते, हेच यातून दिसतं.
आता रामायणाकडे वळूया. तिथे ते सीतामातेचे वडील म्हणून आपल्याला दिसतात.
हो, आणि तिथेही त्यांचा तत्वनिष्ठ स्वभाव दिसून येतो.
म्हणजे तो सीतेच्या स्वयंवराचा प्रसंग.
बरोबर. त्यांनी पण ठेवला होता की भगवान शिवाचं ते महाकाय धनुष्य जो कोणी उचलेल त्याला प्रत्यंचा लावेल आणि तोडेल.
त्यालाच सीता वरमाला घालील.
अनेकांनी प्रयत्न केला पण जमलं नाही.
आणि मग श्रीराम आले आणि त्यांनी ते धनुष्य सहज तोडलं. तेव्हा जनकांनी आपलं वचन पाळलं.
इथे काय दिसते त्यांच्या व्यक्तिमत्वात?
मुलीच्या लग्नासारख्या महत्वाच्या प्रसंगी सुद्धा तत्वाला धरून राहणं, वचनाला जागणं, हा न्यायप्रिय आणि तत्वनिष्ठ राजाचा गुण आहे. भावनांपेक्षा कर्तव्याला आणि तत्वाला महत्व. आणि गंमत म्हणजे भगवद्गीतेत सुद्धा श्रीकृष्णांनी अर्जुनाला जनकांचंच उदाहरण दिलंय.
हो, कर्मयोगाचं महत्व सांगताना तिसऱ्या अध्यायातला तो श्लोक.
कर्मणैव हि संसिद्धिमास्थिता जनकादयः.
अगदी. त्याचा अर्थ काय, तर जनकांसारख्या राजांनी सुद्धा केवळ कर्म करत राहूनच सिद्धी मिळवली.
म्हणजे त्यांनी कर्म सोडलं नाही.
नाही, उलट फळाची अपेक्षा न ठेवता योग्य कर्म करत राहिले आणि मोक्षाला पोहोचले. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू पण तुझं क्षत्रियाचं कर्तव्य कर, पण फळाची आसक्ती ठेवू नकोस.
म्हणजे जनक हे कर्मयोगाचे पोस्टर बॉय होते असं म्हणायला हरकत नाही.
हा हा, तसं म्हणता येईल. गीतेने त्यांना कर्मयोगाचं मूर्तिमंत उदाहरण मानलंय. जगात राहून जबाबदाऱ्या सांभाळून कसं मुक्त व्हायचं याचा आदर्श.
आणि हा आदर्श फक्त जुन्या ग्रंथांपुरता नाही राहिला. आपल्या महाराष्ट्रातल्या संतांनी सुद्धा जनकांचं नाव घेतलंय.
हो, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, समर्थ रामदास, अनेकांनी त्यांच्या अभंगांमधून, ग्रंथांमधून जनकांचा दाखला दिला.
का बरं? संतांना त्यांचं उदाहरण महत्वाचं का वाटलं?
कारण संतांना सामान्य माणसाला, प्रपंचात अडकलेल्या माणसाला हे सांगायचं होतं की अरे बाबा, अध्यात्मासाठी घरदार सोडायची गरज नाही. जनक राजा होता, संसार होता, राज्य होतं, तरी तो ज्ञानी होता, विदेही होता. म्हणून संत म्हणतात, जनक विदेही, जनक निर्वेही, जनक निष्कामी.
म्हणजे घरात राहून कामधंदा करूनही परमार्थ साधता येतो हे पटवून देण्यासाठी जनकांचं उदाहरण दिलं?
अगदी. त्यामुळे सामान्य माणसाला अध्यात्म आपल्या आवाक्यातलं वाटतं. जनक हे त्यांच्यासाठी एक प्रेरणा आहेत.
तर या सगळ्या चर्चेतून जनकांच्या तत्वज्ञानाचे किंवा शिकवणीचे मुख्य मुद्दे काय दिसतात?
मला वाटतं चार गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, विदेह भाव, म्हणजे देहाच्या आणि जगाच्या सुखदुःखांपासून मानसिक अलिप्तता. दुसरा
दुसरं, कर्मयोग, म्हणजे कर्तव्य करायचं पण फळाची अपेक्षा आणि मी करता हा भाव न ठेवता.
ठीक आहे.
तिसरा?
तिसरं, आत्मज्ञान, म्हणजे मी कोण आहे याचं खरं ज्ञान होणं. आत्मा आणि परमात्मा एकच आहेत हे समजणं.
आणि चौथा मुद्दा?
चौथा म्हणजे या तिन्हीचा परिणाम म्हणून तयार होणारा राजर्षी आदर्श, म्हणजे सत्तेत, जगात राहूनही मनाने ऋषीसारखं निस्पृह आणि ज्ञानी असणं.
या सगळ्याचा मिळून अर्थ काय किंवा संदेश काय?
संदेश हाच की खरं स्वातंत्र्य बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर आतल्या मानसिक स्थितीत आहे. तुम्ही जगात सक्रिय राहूनही पूर्णपणे शांत आणि मुक्त राहू शकता. आसक्ती सोडली की हे शक्य होतं.
खरंच. आणि मला वाटतं आजच्या धावपळीच्या जीवनात हा विचार खूप महत्वाचा आहे.
अगदी.
की आपल्याला मनशांतीसाठी किंवा आध्यात्मिक सुखासाठी सगळं सोडून हिमालयात जायची गरज नाही. जनकासारखं आपलं काम, आपली कुटुंब, जबाबदाऱ्या सांभाळूनही ते साधता येतं. खरं अध्यात्म आतून सुरू होतं.
एकदम बरोबर. कर्तव्य करताना आसक्ती सोडणं हाच जनकांचा आजच्या काळातही लागू होणारा संदेश आहे. आपण कोणतंही काम करत असू, पण ते कोणत्या वृत्तीने करतो हे महत्वाचं आहे.
अलिप्तता म्हणजे कामातून पळून जाणं नाही, तर कामात अडकून न पडणं.
परफेक्ट. ही वृत्ती असली की कोणतंही काम एक साधना बनू शकतं.
राजा जनक खरंच एक राजर्षी, राजा आणि ऋषी एकाच व्यक्तीत. जगात राहून जगाच्या पलीकडे असणं हेच त्यांचं वैशिष्ट्य.
ते आपल्याला एकच शिकवतात, संसारात राहा पण संसार तुमच्यात राहू देऊ नका. कर्म करा पण कर्माचे दास बनू नका.
अगदी.
आणि जाता जाता एक शेवटचा विचार मनात येतोय. जनक राजाने ज्ञानाला आणि ज्ञानी माणसांना किती महत्त्व दिलं होतं. यज्ञ, चर्चा, सन्मान.
हो, खरंय.
यावरून आजच्या जगात एक प्रश्न विचारावासा वाटतो. आज जिथे सत्ता आणि पैशाला जास्त महत्त्व दिसतं, तिथे ज्ञानाचं स्थान काय? सत्तेने ज्ञानाचा आदर कसा करायला हवा, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा, नाही का?